नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण आलेलो आहे नारायण भाऊ खांडेभराड सावरगाव या ठिकाणी. बघा मित्रांनो, आपण यांच्या ज्या शेतामध्ये राहतात मित्रांनो, त्या शेतामध्ये
ए बागी.
हां, हा दिसला नाग आहे तो.
राहत्या ठिकाणी एक नाग एका पेटीमागे येऊन बसला मित्रांनो. आता आपण हा नाग व्यवस्थित आता बाहेर काढू. तर माझ्यासोबत समाधान खांडेभराड हे आलेले आहे, जे मला या पूर्ण पसारा काढण्यास मदत करत आहे मित्रांनो.
बाज घ्या उचलून.
तर बघा आता आपण हा नाग कशा प्रकारे आपण आता बाहेर काढत आहे.
बाज घ्या तिकडं. घ्या बाज तिकडं. नाही, बाज घ्या तिकडं. हा, येऊ येऊच सगळं.
तर बघा मित्रांनो, आपण हा नाग आता बाहेर काढत आहे. पलीकडून लक्ष राहू द्या, पलीकडून दोघं थांबा, म्हणजे सटकलं बी आपलं पलीकडून कळलं पाहिजे.
हा वापर. त्या पत्र खेळून जा तिथं.
हां, आपलं कळलं पाहिजे नेमकं.
हा.
हा, येऊ शकतो एकदम, चल पटापट.
इकडे काय याला पॅक करू.
तर मित्रांनो, आज आनंदाची गोष्ट म्हणजे आज गणेश चतुर्थी आहे आणि आज आपण गणपती स्थापना करतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज त्या दिवशी आज खांडेभराड यांच्या घरात बघा मित्रांनो कसा नाग येऊन बसला. तर आपण आज हा
पळून जरा बॅग आहे, हे पेटी धर ना.
नाग ह्या पेटी हटवून व्यवस्थित पकडू मित्रांनो. तर बघा आपल्यासमोर पेटी काढण्याचं कसं दिसतोय आपला हा नाग आपल्यासमोर दिसत आहे.
नाही, उंदरं खालते मोठा आहे.
किती मोठा नाग आहे मित्रांनो, हा अतिविषारी नाग आहे हा.
हे काय दिसला मग चांगला बसेल त्याला.
गाजरी धर ना.
नाही नाही, काही गरज नाही करायची.
तर बघा मित्रांनो, आपण हा नाग व्यवस्थित, तर बघा मित्रांनो, आपण हा नाग आता या नागाला आपण आपल्यापासून कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घेऊ मित्रांनो. आणि हा नाग आपण व्यवस्थित पकडू व या नागाला आपण जंगली आदिवासात सोडून देऊ मित्रांनो. तर बघा आपल्यासमोर दिसत आहे आपण कशा प्रकारे नाग व्यवस्थित पकडत आहे मित्रांनो.
झालं का? भर निघाला, भर निघाला ताई.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो व घंटीचे ऑलचे बटन दाबून जेणेकरून आपल्याला मी जे काही व्हिडिओ आपल्यापर्यंत टाकला मित्रांनो तो
नाही ठरलं. भर निघाला ना. गोणी की नाही?
बाय.
आपल्यापर्यंत पोहोचेल. तर माझे जे व्हिडिओ आहे ते आपल्याला बघायचे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचे ऑलचे बटन दाबण्यास विसरू नका मित्रांनो, जेणेकरून माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
गोणी गोणी. चांगली गोणी द्या बरं. त्याला गिळलं बा.
तर मित्रांनो बघा आपल्यासमोर आपण हा नाग पकडलेला आहे. तर आपण आता या बॅगमध्ये टाकू मित्रांनो व्यवस्थित आणि जंगली आदिवासी सोडून देऊ. धन्यवाद मित्रांनो. गणेश चतुर्थीच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.